मी माननीय सुलभाताईला जवळपास आता 30 एक वर्षापासून ओळखतो. त्या बडनेरा मतदारसंघात आमदार असताना हा एरिया बडनेरामध्ये होता, तेव्हा पण मी त्यांच्यासोबत होतो. त्यांनी बरेचसे तेव्हा कामं केलेले आहे. त्याच्यानंतर 10 वर्षे गॅप गेली, पुन्हा त्या amravatiच्या आमदार झाल्या आणि आज amravatiमध्ये तुमचा घरटॅकचा असो प्रश्न, घरटॅकचा प्रश्न त्यांनी निकाली लावला. पुन्हा जे आपली अप्पर वर्धाची पाईपलाईन होती ती खूप वर्ष जुन्या लोकसंख्येच्या आधारे होती, ती पाईपलाईन त्यांनी आता बनवून 855 कोटी निधी मंजूर करून आणला. ही जनतेसाठी चांगली बाब आहे, कारण पाण्याचा प्रश्न नितांत आहे. पाणी आहे तर जीवन आहे माणसाचं. त्याच्यानंतर हा जो आमचा इकडला एरिया आहे, एरिया म्हणा सर्व, इथे त्यांनी एवढे रस्ते, नाल्या, मंदिर, मंदिराला फेन्सिंग आणि बरेच ठिकाणी खूपच कामं केलेले आहे. त्याच्यामुळे माझ्या माहितीनुसार यांच्यासारखा आमदार होणे नाही. हो. आणि ST डेपोसाठी त्यांनी आता निधी आणला, हॉस्पिटलसाठी आणला, बरेच ठिकाणी त्यांना पैसा हे करून खूप त्यांनी जनतेसाठी त्यांनी सोयी सुविधा केल्या.